दावे आहेत, कायद्याचे दावे अजून ग्रामपंचायतकडेच आहेत. सनमचे दावे जे आहेत ते अजून ग्रामपंचायतकडेच अजूनपर्यंत आहेत. हे दावे अजूनपर्यंत प्रांत अधिकाऱ्याकडे म्हणजे एस डी ओ साहेबाकडे न गेल्यामुळे अजून कार्यकर्त्यांनी येण्याचे बाकी आहे, त्याच्यामुळे आपण थांबलेलं आहे. आपण या ठिकाणी आदिवासी नेते दीपा पवार यांनी सांगितलं की माईक आणण्यासाठी मी गेलेले आहे. ते माईक घेऊन येतो, मग आपल्या पवार बाईचं गाणंही त्याच्यात होईल आणि आपल्या प्रदीप भाई तुम आगे बढ़ो. आर्थिक उत्थान करण्याच्यासाठी सरकारनं निर्णय घेतलेले आहेत. आणि म्हणून आमचं सरकारला सांगणं आहे की सुप्रीम कोर्टाचा दोन हजार अकराचा जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं कुठं संघटनेच्या वतीनं भूमिहीनांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती, त्यांच्या जमिनीचे पट्टे, त्यांच्या घरकुलाला अडीच लाख रुपयाची मुभा आणि इतर ज्या सामाजिक न्यायाचे जे प्रश्न आहेत त्यांच्या प्रश्नासाठी आज संघटनेच्या वतीनं हा या ठिकाणी जेल भरो सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं होतं. प्रशासनाच्या वतीनं वन विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती विभागाचे संबंधित सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित येऊन त्यांनी दिलेले आश्वासन आणि या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येऊ नये म्हणून आज या ठिकाणी जेल भरो सत्याग्रह आंदोलन जे काही संभव होणार होतं हे आंदोलन या ठिकाणी आम्ही पूर्णपणे यशस्वी केलेलं आहे. त्यामुळं सरकारला आमचा इशारा आहे की जर काही या निवेदनातील मागण्यांची पूर्तता राज्य सरकारनं जर केली नाही तर येत्या दहा डिसेंबरला नागपूर विधानसभेवर तीव्र स्वरूपाचं सत्याग्रह आंदोलन करण्यात येईल.